व्यंगचित्रकार अमित पापळजी यांच्या व्यंगचित्र प्रदर्शनाला आज भेट द्यायला म्हणून आलेली. अमित पापळ हे गेली तीन वर्ष सातत्याने व्यंगचित्रांचं प्रदर्शन इथं भरवत आहेत. खरं तर माणसांना संवाद करायला भाषेची गरज असते. प्रारंभी शब्द, मग शब्दांचे बुडबुडे आणि शब्दांची शब्दशृंखला, त्याने एक अर्थपूर्ण भाषा आणि त्या भाषेतून अर्थपूर्ण संवाद साधले जातात. मात्र व्यंगचित्रकार अमित पापळजी यांच्या व्यंगचित्र प्रदर्शनाला आज भेट द्यायला म्हणून आलेली. अमित पापळ हे गेली तीन वर्ष सातत्याने व्यंगचित्रांचं प्रदर्शन इथं भरवत आहेत. खरं तर माणसांना संवाद करायला भाषेची गरज असते. प्रारंभी शब्द, मग शब्दांचे बुडबुडे आणि शब्दांची शब्दशृंखला, त्याने एक अर्थपूर्ण भाषा आणि त्या भाषेतून अर्थपूर्ण संवाद साधले जातात. मात्र अमित पापळ एक असे रेखाटनाचे जादूगार आहेत की शब्दांच्या शिवायही त्यांची चित्र बोलतात, नुसती बोलत नाहीत, तर त्यांची चित्र ही कधी आपल्याला गुदगुल्याही करायला लागतात, तर कधी ती रेशीम चिमटेही काढतात. अजिबात कुठेही कटुता न येता समोरच्याला आरसा दाखवण्याचं काम अमित पापळांचं हे व्यंगचित्र करतात. या व्यंगचित्र प्रदर्शनासाठी अनेक लोक दरवर्षी वाट बघत राहतात आणि आम्हाला आनंद आहे की त्यांनी ज्या पद्धतीने एकूण सामाजिक आणि राजकीय वास्तवावर भाष्य केलं आहे. मला एक दालन परळी आणि बीडमध्ये जे काही सध्या चालू आहे त्याच्या संबंधाने व्यंगचित्राचं एक दालन दिसलं. खरं तर मी परळीची असल्यामुळे थोडंसं वाईटही वाटलं की माझ्या परळीचं चित्र असं आहे का, परंतु आहे ते आता मान्य करावं लागेल. आणि कुठलाही कलाकार आपल्याला जर आरसा दाखवत असेल तर तो अत्यंत सहिष्णु भावाने आणि सामंजस्याने आपण तो मान्य केला पाहिजे. सो मी अमित पापळ यांच्या सृजनशीलतेला आणि त्यांच्यातल्या कलाकाराला खूप खूप शुभेच्छा देते, अभिनंदन करते आणि भविष्यात त्यांचं जे व्यंगचित्रांच्या संबंधाने जे नवीन कोरं पुस्तक येत आहे त्या पुस्तकाचीही आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत आहोत.
काही झिशान सिद्दीकींनी बाबा सिद्दीकीच्या हत्ये प्रकरणात जबाब नोंदवला, जे आरोपपत्र दाखल केले त्यातून हा जबाब समोर आले. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा डायरी लिहायचे, म्हणजे बाबा सिद्दीकी डायरी लिहायचे आणि त्या डायरीत त्यांनी उल्लेख केला की हत्येच्या दिवशी मोहित कांबोजचा त्यांना फोन आलेला.
मेसेज आलेला की एका बिल्डरला मी घेऊन येतो आणि त्याच दिवशी एका मुंबईतील बड्या नेत्याचा देखील फोन आलेला आहे. राज्य सरकार या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात कमी पडतंय का आणि त्यांचं विधान किती महत्वाचं आहे?
नाही, मला असं वाटतं की राज्य सरकार तर कमी पडतच आहे, कारण लोक ठरवून म्हणजे एखाद्याची हत्या केल्यावर हा हमने मार दिया क्या करना है सो कर लो असं ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला त्यांचा उन्मत्तपणा आणि ते पोलिसांना काय समजतात या तर गोष्टी पुढे येतातच. पण प्रश्न असा निर्माण होतो की जिशान सिद्दीकींना हे सगळं निवडणुकीच्या आधी का सुचलं नाही? मोहित कंबोज ज्या पक्षाच्या छत्रछायेखाली वाढत आहे त्याच पक्षासोबत गेलेल्या घटक पक्षाकडून जिशान सिद्दीकी यांनी निवडणूक लढवली. मला वाटतं त्या काळातच म्हणजे निवडणूक, पद, सत्ता याही पेक्षा वडील आणि वडिलांशी असणारं आपुलकीचं नातं हे अधिक महत्वाचं आहे. आणि तो हत्येचा काळ एवढा सगळा.